तर आजचा व्हिडिओ हा Engineering Option Form कसा भरावा याच्या बाबतीत आहे. याच्या आधी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये कॉलेज लिस्ट कशी बनवावी याच्या बाबतीत सांगितलं होतं. त्याच्यात मी काही माझे पॉईंट्स टाकलेले आहेत, त्याच्यानुसार आपण ती कॉलेज लिस्ट बनवू शकतो. ह्या व्हिडिओमध्ये मात्र आपण Engineering Option Form भरताना काय स्टेप्स असतील, त्याच्यानंतर कॉलेज लिस्ट बनवायला पण काही गोष्टी लागणार आहेत, ज्या आपला कट ऑफ कसा बघायचा, त्याच्यानुसार कोणत्या कॉलेजचा कट ऑफनुसार आपल्याला कॉलेज मिळत आहे का नाही मिळत, या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आपण 2024-25 ची कट ऑफची लिस्ट पण पाहणार आणि त्याच्यानंतर मग डिसाईड करणार की आपण कोणते कॉलेज आपल्या लिस्टमध्ये ठेवायचे, कोणते फॉर्म, कोणती कॉलेज आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये असतील, कोणती राहणार नाही आणि किती कॉलेज टाकायचे, किती ऑप्शन फॉर्ममध्ये ऑप्शन टाकायचे, सगळ्या गोष्टीची आज आपण चर्चा करू. तर सुरुवातीला सांगायचं झालं तर सगळ्यांना माहिती आहे, CET नंतर आपण जे रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन संपल्यानंतर आता सगळे वाट बघतायत ते ऑप्शन फॉर्म भरण्याची. आता जर चुकीचा क्रम लावला किंवा कोणतीही चूक झाली तर आपल्याला खूप सारा पश्चाताप करावा लागेल, हे सगळ्यांना माहिती आहे. कॉलेज एक अशी निवड आहे, कॉलेज ब्रांच असेल किंवा इंजिनिअरिंगचं ॲडमिशन असेल, हे वन टाइम प्रक्रिया आहे ज्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा विचार करता येत नाही. त्यामुळे CAP 1, CAP 2, CAP 3, CAP 4 या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला योग्य त्या पद्धतीने पावलं उचलावी लागतील. तर सुरुवातीला आता हे ऑप्शन फॉर्म कसा भरायचा त्याच्यामध्ये सुरुवातीची एक जनरल माहिती सांगतो की आपल्याला सुरुवातीला CET सेलच्या आपली जी वेबसाईट आहे त्याच्यावर जावे लागेल. तिथे आपला ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड टाकावा लागेल. लक्षात ठेवा, ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड हे तुमच्या लॉग इन मधूनच तुम्ही फॉर्म भरू शकता. काही मुलं आजकाल सायबर कॅफेवर जातात, कुठे जातात. जर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID password माहीत असेल तर स्वतःच तुम्हाला फॉर्म भरता येतो. त्यामुळे हे लक्षात घ्या, तर फॉर्म भरण्याची पूर्ण प्रोसेस स्टुडंटने करायची असते, त्यामुळे ती तुमच्याच लॉग इन मध्ये ओपन होते. त्याच्यामुळं तुम्ही त्या साईटवर जा, ॲप्लिकेशन ID password टाका आणि डॅशबोर्ड ओपन करा. त्याच्यानंतर ऑप्शन फॉर्म वर क्लिक करा. आता कुठं असतं ते कॅप राऊंड सेक्शन मध्ये आपल्याला दिसते, तिथे जाऊन तुम्हाला काय करावं लागतं, अप्लाय फॉर ऑप्शन फॉर्म किंवा चॉईस कोड एंट्री, जो काही तुम्हाला डाव्या साईडला दिसत असेल त्याच्यावर जाऊन क्लिक करायचं, म्हणजे तुमच्या पुढं पुढची विंडो ओपन होते.
त्या आपण आता Option Form भरण्याआधी काही गोष्टीचं एक लक्षात घ्या, कॅप राऊंडचे काही रूल्स समजून घ्या, तर तुम्ही तुमचा Option Form व्यवस्थित पद्धतीने भरू शकता. तर पहिली गोष्ट काय आहे, तुम्ही कॅप राऊंड 1ला Option Form भरला आणि तुम्ही कॉलेज टाकताना कसेही टाकले आणि एक नंबरला असं कॉलेज टाकलं जे तुम्हाला नको होतं पण तुम्ही टाकून दिलं आणि ते तुम्हाला लागलं, तर कॅप राऊंड 1 मध्ये ते तुमचं ॲटो फ्रीज होईल, म्हणजे तुम्हाला तिथे ते कॉलेज घ्यावं लागेल, नाहीतर तुम्ही त्या प्रोसेसमधून आउट होता. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कॉलेजची लिस्ट बनवताना पहिलं कोणतं कॉलेज टाकताय कॅप राऊंड 1ला, हे महत्त्वाचं असेल. कॅप राऊंड 2 मध्ये पहिले 3 कॉलेज कोणते टाकतात ते महत्त्वाचं आहे, कारण की त्या 3 पैकी एक लागले तर तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन रिपोर्ट करावाच लागेल, नाहीतर जसं सांगितलं तसं कॅप राऊंड मधून तुम्ही आउट होताल. त्याच्यानंतर थर्ड प्रोसेसमध्ये काय, कॅप राऊंड 3 मध्ये 6 पैकी तुम्हाला जे तुम्ही पहिले जे 6 प्रेफरन्स दिले त्यापैकी जे लागेल ते तुम्हाला घ्यावे लागेल. म्हणून आपल्याला प्रेफरन्स आणि कॉलेज लिस्ट ही बनवणं आधी गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही आपला Option Form भरायला घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की Option Form भरायला 3 दिवस असतात, तर 3 दिवसामध्ये तुम्हाला तो कॅप राऊंडचे फॉर्म भरावे लागतात. त्यामुळे ती लिस्ट तयार असेल तर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने एक पहिल्या दिवशी भरून दुसऱ्या दिवशी चेक करून सबमिट करू शकता. म्हणून पूर्ण जी माहिती असेल ती व्यवस्थित भरावी आणि हे कॅप राऊंडचे नवीन रूल आहेत ते पण हे लक्षात घ्यावे, नाहीतर फ्रीज झाल्यानंतर कॉलेज चेंज होतं का वगैरे वगैरे जे काही शंका येतात त्याला काय अर्थ नसतो. आणि शेवटी कॅप राऊंड 4 मध्ये जर तुम्हाला कोणतंही कॉलेज लागलं तर घ्यावंच लागेल, नाहीतर तुमची कॅपची प्रोसेस तिथेच समाप्त होईल. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा नक्की विचार करा. त्या कट ऑफची तुम्ही एकदा लिस्ट काढली, त्याच्यानंतर तुम्ही असे एक प्रकारे कॉलेजची लिस्ट काढू शकता, ज्याच्यामध्ये माझं तर म्हणणे पहिले 10 ऑप्शन हे गव्हर्नमेंटचे ठेवावेत. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला काय कॉलेज ठरलेलं आहे तर तुम्ही इतर तुमच्यानुसार कॉलेज टाकू शकता. पण पहिले 10 ऑप्शन गव्हर्नमेंटचे, त्याच्यानंतर तुम्हाला जे चांगले कॉलेज वाटतात त्याच्यानंतर तुम्ही 20 ऑप्शन टाकू शकता. आणि त्याच्यानंतर मग तुमच्या अकॉर्डिंग टू पर्सेंटाईल लिस्ट बनवलेले असेल त्याच्यात 20-30 जेवढे तुम्हाला ऑप्शन टाकायचे तेवढे टाकू शकता, जे कॉलेज तुम्हाला योग्य वाटतात. आणि त्याच्यानंतर मग उरलेले जे ऑप्शन असतील तुम्हाला अजून टाकायचे असतील तर त्याच्या खाली, म्हणजे समजा तुम्हाला 90% तर 88, 87, 86 ते त्याच्या खाली टाका, कारण की वरचे कॉलेज लागले तर तुमचा त्या ऑप्शनचा काही विचार होणार नाही. म्हणून Option Form भरताना अशी एखादी लिस्ट तयार करा, म्हणजे तुम्हाला पटकन तो Option Form भरता येईल. म्हणजे जसे कोड तुम्ही जर सगळे तयार करून घेतले, COPचा कोड तुम्हाला माहीत असेल, कम्प्युटर तिथल्या कम्प्युटरचा कोड माहीत असेल, तर तुम्हाला ते Option Form भरते वेळेस सर्च करताना खूप वेळ लागत नाही. तुम्ही पटकन ते सर्च करून सिलेक्ट करून तो ऑप्शन घेऊ शकता. त्याच्यात पण 3 टप्प्यात तुम्ही Option Form भरता. पहिल्यांदा तुम्ही सगळे कॉलेज निवडून घेता, म्हणजे प्रत्येकाचं कम्प्युटर घेतलं तुम्ही, सगळ्या कॉलेजचे कम्प्युटर निवडले, असे तुम्ही 50 ते 100 ऑप्शन जरी सिलेक्ट करून फक्त घेतले आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याची क्रमवारी लावता. मग क्रमवारी लावल्यानंतर तुमची एक फायनल लिस्ट Option Form तयार होतो. त्याच्यात तुम्ही कसं आहे, जर तुम्ही COP वगैरे जे काही तर तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्ही रिअरेंज करू शकता. पहिलं कॉलेज कोणतं पाहिजे, दुसरं ब्रांच कोणती पाहिजे, त्याच्यानंतर कोणतं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरायला जातो त्यावेळेस कळेलच. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा की ही अशी लिस्ट असेल तर तुम्हाला ते सोपे जाईल. आणि माझा ॲडवाइस एक असेल की ही लिस्ट स्वतः अभ्यास करून बनवा, कारण की पुन्हा प्रत्येक जणांचं रिकमेंडेशन किंवा अभ्यास वेगळा असतो, त्याचं सजेशन त्याचा वेगळा असतो. तुम्ही सल्ले सगळ्यांचे घ्या आणि तुम्हाला ही लिस्ट तुमच्या कट ऑफनुसार, तुमच्या आजूबाजूच्या जे अनुभव आहेत किंवा जे तुम्ही ऐकलं असेल, जे ॲडवाइस मिळालं असेल त्याच्यानुसार एक लिस्ट तयार करा आणि तसे कॉलेज सिलेक्ट करून पहिले 100 ऑप्शन तयार करा, तुम्हाला नंतर त्याचे प्रेफरन्स देता येईल. आणि दुसरी ॲडवाइस ही असेल की प्रेफरन्स सेट करताना स्वतः खात्री करा, कारण की ज्या सेव्ह करण्याआधी आपण कदाचित एखादा प्रेफरन्स वरती देऊन गेलो, म्हणजे जे कॉलेज आपल्याला नकोच होतं, जे कॉलेज आपल्याला माहिती की आपल्याला लिस्टमध्ये नाहीच, पण ते पण कॉलेज चुकून सिलेक्ट झालं आणि ते वरती राहिलं आणि ते लागलं तरी पुन्हा त्रास होऊ शकतो. म्हणून प्रेफरन्स सेट करताना स्वतः करा आणि लिस्ट स्वतः बनवा. हे दोन ॲडवाइस मी देऊ शकतो. हा, तुम्हाला Option Form भरताना काय दिसेल की तुम्हाला एक कॉलेज आणि त्याचे ब्रँचेस कोड दिसतील, त्यानुसार तुम्ही काय करणार ते सिलेक्ट करणार. The first preference जसं मी सांगितलं, सगळ्यात तुम्हाला जे आवडते कॉलेज आणि ब्रँच आहे. बऱ्याच मुलांचं म्हणणं असतं की हा COPचा कोड आहे आणि त्याची कम्प्युटर ब्रांच आहे, ती सगळे सुरुवातीला सिलेक्ट करून पहिल्या ऑप्शनला टाकून देतात. म्हणून ती एक तुम्हाला उदाहरण म्हणून मी दाखवले. तर तुमच्या पर्यायांची यादी जसं मी सांगितलं की व्यवस्थित क्रमाने लावा, सगळ्यात जास्त आवडणार पर्यायावर आणि न आवडणारा पर्याय खाली, अशा प्रकारे तुमची विभागणी करा. सगळे पर्याय भरल्यानंतर सेव्ह बटन क्लिक करा आणि मग कन्फर्म पर्यायावर क्लिक करा. ह्या तुम्हाला 3 दिवसाचा कालावधी मिळणार आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे विचार करून ते लिस्ट, ते प्रेफरन्स एकदा पहा, खात्री करा आणि नंतर मग कन्फर्म करा. एकदा सबमिट झालं की तुम्हाला तुमचा एकदा फॉर्म कन्फर्म झाला तुम्हाला परत चेंजेस करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जो काही विचार करायचा आहे तो फॉर्म सबमिट करण्यापूर्वी करा. एकदा फॉर्म कन्फर्म झाला की तुम्ही त्याची प्रिंट काढून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला कोणत्या क्रमांकावर लागले हे तुम्ही नंतर चेक करू शकता आणि त्याच्यानंतर लॉगआउट करू शकता. पण महत्त्वाचं काय आहे की 3 दिवसाच्या कालावधीमध्ये घाई गडबडीत पहिल्या दिवशी 10, 20, 30, 50, 100 अशी काही लिस्ट काढून ती टाकून दिली आणि उद्या त्यातलं कॉलेज लागलं आणि पश्चाताप झाला असं होऊ नये, म्हणून व्यवस्थित अभ्यास करा, की व्यवस्थित कॉलेज निवडा, त्याची लिस्ट त्याप्रमाणे टाका. किंवा खूप ऑप्शन टाकायचे, 300 ऑप्शन टाकतायत म्हणून सगळेच्या सगळं भरून टाकलं आणि त्यातली कुठलंच कॉलेज लागलं नाही तरीही त्याचा परिणाम तुम्हालाच भोगावा लागतो. त्याच्यामुळं ही प्रोसेस थोडीशी माहिती करून घ्या, समजून घ्या. आमच्या व्हिडिओतून तुम्ही पाहू शकता, काही डेमो लेक्चर पण काही जणांच्या व्हिडिओमध्ये असतात ते पाहू शकता तुम्ही. त्यानुसार तुम्ही एक option form, mock option form भरून पहा आणि नंतर मग आपला जो फॉर्म आहे तो नंतर शेवटी फक्त आपला फॉर्म भरताना सबमिट करण्याची घाई करू नका, एवढंच. तेच शेवटी सांगतो की Option Form भरताना काळजी घ्या, गडबड केल्यास तुमचं आवडतं कॉलेज तुम्हाला मिळणार नाही. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, Subscribe करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. आम्ही एक फक्त मुलांना एक्सप्लेनेशन देण्यासाठी.